प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत पंधराच्या ऐवजी वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील या शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे प्रति शेतकरी वीस हजार रुपये बोनस हे काल अधिवेशनात जाहीर केले आहे तर त्या संदर्भातला हा सविस्तर व्हिडिओ की विदर्भामध्ये अधिवेशन आहे धानाचा बोनसचा विषय बाकी आहे विजय च लक्ष आहे आणि यामध्ये अध्यक्ष महोदय बावीस तेवीस मध्ये प्रति हेक्टरी अध्यक्ष महोदय पंधरा हजार रुपया प्रमाणे का हो विजयराव धानाच धाना धानाच धानाच बावीस तेवीस ला प्रति हेक्टरी पंधरा हजार प्रमाणे धानाचा बोनस आपण दिला होता यामध्ये चार लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता सदर तला प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत देण्यात आला होता त्यासाठी आठशे तेवीस कोटी रुपये वाटप केले होते आणि यावेळेस या, या वर्षी अंदाजे पाच लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत पंधराच्या ऐवजी वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे त्यामुळे त्यामुळे एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे